अकरा जुलै दोन हजार पंचवीस ला आपल्या भारतानं राष्ट्र सुरक्षेचा एक नवा अध्याय लिहिलाय. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. अकरा जुलैला DRDO अस्त्र या बीव्ही राम क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. हवेतून हवेत मारा करणारं अस्त्र हे क्षेपणास्त्र बीव्हीआर म्हणजेच बियॉन्ड व्हिज्युअल रेंज या श्रेणीतील आहे. डोळ्यांनाही न दिसणाऱ्या अंतरावरून शत्रूच्या लक्ष्याचा अचूक वेध घेण्याची क्षमता यामध्ये आहे. Sukhoi thirty M K I या भारताच्या बलाढ्य लढाऊ विमानावरून हे क्षेपणास्त्र प्रक्षेपित करण्यात आलं आणि शंभर किलोमीटरपेक्षा अधिक अंतरावरील लक्ष्यावर याने अचूक मारा केला. आणि विशेष म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे, या संपूर्ण स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्रात वापरण्यात आलेली रेडिओ फ्रिक्वेन्सी मार्गदर्शक प्रणाली देखील पूर्णपणे स्वदेशी आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.